नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक आठ जून दोन हजार चोवीस शनिवार. देवेंद्र फडणवीस यांनी आज भाजपच्या विधिमंडळाच्या बैठकीत बोलत असताना निवडणूक निकालाचं संपूर्ण गणित समजावून सांगितलं. भाजपचा पराभव का झाला याबाबत त्यांनी खुलासा केला. ते म्हणाले की एक विशिष्ट नरेटिव्ह तयार करण्यात आलं होतं ज्यामुळे भाजपचा पराभव झाला. फडणवीस म्हणाले की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित केली. देशाच्या इतिहासात मोदींची सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे. पंडित नेहरू यांची बरोबरी करणारे असे आपले नेते आहेत. पंतप्रधान मोदी यांची एकमताने एनडीएने निवड केली आहे. त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आपण एकत्र आलो आहोत. उन्हाळा संपतोय, पावसाळा जवळ आलेला आहे. पाऊस पडल्यानंतर जे पेरलं तेच उगवलं जातं. आता नव्याने पेरण्याची वेळ आली आहे. यशाचे बाप अनेक असतात, पण अपयश ताकदीने अंगावर घ्यायचं असतं. नवीन निर्धार करायचा असतो. मी या अपयशाची जबाबदारी घेतली. पॉलिटिकल अर्थमेटिक करण्यात कमी पडलो. देवेंद्र फडणवीस पळणारा व्यक्ती नाहीये. आमची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज आहेत. कोणाला जर असं वाटत असेल की मी निराश झालोय तर ते सत्य नाहीये. मी अमित शहांना भेटून आलोय. त्यांना माझी भूमिका सांगितली. त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्राची ब्लू प्रिंट आपण तयार करूयात. येत्या विधानसभा निवडणुकीत आम्ही वीस ते पंचवीस जागांवर उमेदवार उभे करणार आहोत. अमरावती जिल्ह्यात उमेदवार देणारच आहोत, पण राज्यात इतर ठिकाणी उमेदवार देणार आहोत. याशिवाय वडनेरा विधानसभा मतदारसंघातही उमेदवार देणार आहोत, अशी घोषणा बच्चू कडू यांनी केली आहे. रवी राणा हे वडनेरा विधानसभा मतदारसंघातील आमदार आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात उमेदवार देण्याचा निर्णय बच्चू कडू यांनी घेतल्यामुळे रवी राणा आणि महायुतीचं टेन्शन वाढणार आहे. ही निवडणूक धर्मावर झाली. आम्ही शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर निवडणूक लढलो. आमच्याच उमेदवारीमुळे नवनीत राणा पराभूत झाल्या, यात फार तथ्य नाहीये. भाजपने उमेदवारीला विरोध केला तरी उमेदवारी दिली, त्यात रवी राणांची भाषा योग्य नव्हती. रवी राणा हे आम्हाला घरी येऊन मारण्याच्या धमक्या देतात आणि त्यांचं काम आम्ही करायचं का? एवढं अपमानित होऊन आम्हाला जगता येत नाही, असं बच्चू कडू म्हणाले. मुंबईमध्ये लोकलने प्रवास करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ट्रॅक, सिग्नलिंग आणि ओव्हरहेड उपकरणाच्या देखभालीचे काम करण्यासाठी मुंबईमध्ये रविवार नऊ जून दोन हजार चोवीस रोजी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबईतील मध्य, पश्चिम आणि हार्बर मार्गावर परिणाम होणार आहे. चर्चगेट आणि मुंबई सेंट्रल स्थानकादरम्यान अप आणि डाऊन फास्ट मार्गावर दहा पस्तीस ते तीन पस्तीस या वेळेत पाच तासांचा जम्बो ब्लॉक घेण्यात येईल. ब्लॉक कालावधीत चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यान सर्व जलद मार्गावरील गाड्या धीम्या मार्गावर चालवल्या जातील. यासह छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि विद्याविहार स्थानकादरम्यानच्या अप आणि डाऊन जलद मार्गावर तसेच सी एस एम टी आणि वांद्रे चुनाभट्टी दरम्यानच्या हार्बर मार्गावर सकाळी अकरा पाच ते दुपारी चार पाच पर्यंत ब्लॉक असेल. आपली लढाई ही तीन पक्षांविरोधात नव्हती, त्यांनी तयार केलेल्या नरेटिव्ह विरोधात होती. त्यामुळे राजकीय गणितात आपण कमी पडलो, असं राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस म्हणाले. विशेषतः मराठवाड्यातील निकालाचं मला आश्चर्य वाटतं. मराठा समाजामध्ये केलेल्या नरेटिव्हमुळे ज्यांनी एकोणीसशे ऐंशी पासून मराठा आरक्षणाला विरोध केला त्यांच्याच पारड्यात मतं गेली, असंही ते म्हणाले. राज्यातले उद्योग पळवले असा नरेटिव्ह विरोधकांनी पसरवला, पण उद्धव ठाकरेंच्या काळात महाराष्ट्रात गुंतवणुकीत खाली होता. त्यानंतरही रोज खोटं बोलत होते की उद्योग पळवले, असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे.
समुद्रसपाटीपासून सव्वीसशे फूट उंचीवर असलेले माथेरान हे रायगड जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण आहे. मुंबई पुण्यातील अनेक लोक शनिवार रविवारसाठी माथेरानला भेट देतात. मात्र आता मध्य रेल्वेने नेरळ माथेरान नॅरोगेज मार्गावरील नेरळ ते अमन लॉज विभागादरम्यानची नियमित प्रवासी सेवा आठ सहा दोन हजार चोवीस ते पंधरा दहा दोन हजार चोवीस या कालावधीत पावसाळ्यात बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र रेल्वेकडून माथेरान अमन लॉज दरम्यानची शटल सेवा चालवली जाणार आहे. माथेरान हिल स्टेशनला रस्ते किंवा ट्रेनने जाता येते. या हिल स्टेशनच्या सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन नेरळ आहे. नेरळला जाण्यासाठी कर्जत आणि खोपोली अशा दोन गाड्या आहेत. नेरळ ते माथेरान हे अंतर अंदाजे दहा किलोमीटर असून पुढे माथेरानला जाण्यासाठी नेरळ येथून नॅरोगेज मार्गावर टॉय ट्रेन देखील सुरू होते.
समृद्धी महामार्गावर भरधाव ट्रक समोरील ट्रकवर जाऊन आदळल्याने एक जण जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाला. ही घटना आठ जून रोजी पहाटे डोणगाव जवळील पेट्रोल पंपासमोर घडली. कलीम सय्यद सलीम असे मृतकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समृद्धी महामार्गावर डोणगाव नजीक पेट्रोल पंपाजवळ ट्रक क्रमांक एम एच बत्तीस ए जे सेहेचाळीस सहासष्ट ला मागून येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच एकवीस टी शून्य सात सत्तर ने धडक दिली. यामध्ये धडक देणाऱ्या ट्रकमधील कलीम सय्यद सलीम व मिर्झा कुदरत बेग हे गंभीर जखमी झाले होते. यामध्ये कलीम सय्यद सलीम याचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच डोणगाव पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेतली. बॉलिवूड अभिनेत्री कंगना रणावत ही नुकतीच लोकसभा निवडणूक मंडी येथून जिंकली आहे. कंगना रणावत हिने बॉलिवूडला अनेक हिट चित्रपट दिले आहेत. आता बॉलिवूड नंतर राजकारणात धमाल करताना कंगना रणावत दिसणार आहे. कंगना रणावत हिच्यासोबत एक अत्यंत हैराण करणारा प्रकार घडलाय. कंगना रणावत चंदीगडहून दिल्लीला निघाली असताना चक्क विमानतळावर तिच्या कानाखाली मारण्यात आली आहे. खळबळजनक म्हणजे चक्क सी I S एफच्या कर्मचारी महिलेने तिच्या कानाखाली मारली. या घटनेचा काही व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसले. या सर्व घटनेनंतर कंगना रणावत हिच्या चाहत्यांमध्ये संताप बघायला मिळतोय. मात्र दुसरीकडे काही लोक हे या सी I S एफच्या कर्मचारी महिलेचे समर्थन करताना दिसत आहेत. बॉलिवूडमधून तिला चक्क मोठी ऑफर देखील आली आहे. ही महिला पंजाब येथील शेतकरी आंदोलनाला सपोर्ट करत होती आणि त्या रागामधूनच तिने कंगनाच्या कानाखाली मारली. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होणार आहेत. नऊ जून रोजी मोदी मंत्रिमंडळाचा शपथविधी घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्याला अनेक देश विदेशातील पाहुणे सहभागी होणार आहेत. पंतप्रधान मोदींच्या शपथविधी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी एकूण आठ हजार विशेष पाहुण्यांना निमंत्रण पाठवण्यात आल्याची माहिती आहे. या पाहुण्यांमध्ये नरेंद्र मोदी आणि नवीन सरकारच्या शपथविधी समारंभाला उपस्थित असलेल्या विशेष पाहुण्यांमध्ये दक्षिण रेल्वेच्या चेन्नई विभागातील वरिष्ठ सहाय्यक loco pilot Aishwarya S Menon यांचा देखील समावेश आहे. ऐश्वर्या एस मेनन हिने वंदे भारत ट्रेन तसेच जनशताब्दी सारख्या विविध ट्रेनमध्ये लोको पायलट म्हणून काम केलं आहे. चेन्नई विजयवाडा आणि चेन्नई कोइंबतूर वंदे भारत एक्सप्रेस सेवा सुरू झाल्यापासून ऐश्वर्या लोको पायलट म्हणून काम करत आहे.
तारक मेहता का उलटा चष्मा मालिकेतील रोशन सिंग सोढी म्हणजे अभिनेता गुरुचरण सिंग तब्बल पंचवीस दिवस बेपत्ता होता. अभिनेता बेपत्ता झाल्याची तक्रार खुद्द वडिलांनी दाखल केली होती. पण जेव्हा अभिनेता पंचवीस दिवसानंतर स्वतः घरी परतला तेव्हा गुरुचरण यांच्या वडिलांनी आणि कुटुंबियांनी मोकळा श्वास घेतला. गुरुचरण सिंग बावीस एप्रिल रोजी घर सोडून गेला होता. त्यानंतर पंचवीस दिवसांनी म्हणजे अठरा मे रोजी अभिनेता घरी परतला. पण अभिनेत्याची प्रकृती स्थिर नसल्याची माहिती वडील हरगीत सिंग यांनी दिली आहे. हरगीत सिंग नुकताच झालेल्या एका मुलाखतीत म्हणाले, गुरुचरण याची प्रकृती स्थिर नाही, त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. गुरुचरण घरी परतल्यामुळे माझी प्रकृती सुधारत आहे, पण माझा मुलगा आजारी आहे. सध्या सर्वत्र गुरुचरण याची चर्चा रंगली आहे. एवढंच नाही तर चाहत्यांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. कात्रज कोंढवा रोडवर गगन उन्नती सोसायटी समोरील महाकाली मंदिराजवळ रुंदीकरणासाठी रस्ता खोदण्यात आला होता. या वीस फूट खड्ड्यात पावसाचे पाणी साचलं होतं. त्याचा अंदाज न आल्याने त्यात चार मुली बुडाल्या. ही दुर्घटना शनिवारी दिनांक आठ रोजी सकाळी घडली. यातील मुस्कान शिलावत या मुलीचा जागीच मृत्यू झाला असून तिघींना वाचविण्यात यश आले आहे. यात मुलीचा नाहक बळी गेला असून याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे.